अर्थमंत्री NirmalaSitharaman यांनी मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील बजेट नुकतंच सादर केलं. महिलांपासून ते शेतकऱ्यांपर्यंत सर्वांना काही खास गिफ्ट यामधून मिळणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. यानंतर काही घटक बजेटवर नाराज असले तरी प्रत्येक घटकाला काही ना काही देण्याचा प्रयत्न या बजेटमध्ये करण्यात आला आहे. या बजेटमधून सर्वाधिक अपेक्षा मध्यम वर्गाला होती. मध्यम वर्गाला आर्थिक मोर्चावर दिलासा देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पात करण्यात आला आहे असे दिसून येते. स्वस्त घरापासून ते मोफत वीज पुरवठ्यापर्यंत अनेक गिफ्ट त्यांना देण्यात आले आहेत. मध्यम वर्गाला मो मोठे गिफ्ट देण्यात आले आहे. मोफत विजेची खास घोषणा करण्यात आली आहे. मोफत सौर ऊर्जा वीज योजना देण्याची घोषणा सहा महिन्यांपूर्वीच झाली होती. त्याविषयीची प्रक्रिया पण सुरू झाली आहे. आता केंद्र सरकारने अगोदरच पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली आहे. घराच्या छतावर, गच्चीवर, टेरेसवर सोलर पॅनेल लावून लाखो घरांना मोफत वीज देण्याची योजना सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत महिन्याला तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज देण्यात येईल. अक्षय ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली असल्याचे बोलले जात आहे. मध्यम वर्गाच्या वीज बिलात यामुळे मोठी कपात होईल, पण प्रत्यक्षात याचा मध्यमवर्गीय आणि सामान्य जनतेला याचा फायदा मिळेल का? नुकताच का नुसताच आश्वासने देऊन जनतेला नेहमीप्रमाणे नारळ देण्यात येतोय, ही गोष्ट पाहण्याजोगी असेल. अर्थमंत्र्यांनी मध्यम वर्गाला स्वतःच्या हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पण योजना जाहीर केली आहे. सध्या भाड्याच्या घरात राहणाऱ्या लोकांना त्यासाठी आर्थिक सुविधा पुरविण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. यामध्ये मोदी सरकारने सर्वसामान्यांना त्यांचे हक्काचे घर उपलब्ध करून देण्यासाठी आता कंबर कसली आहे. पंतप्रधान गृहनिर्माण योजनेअंतर्गत एक कोटी शहरातील गरीब आणि मध्यम वर्गातील कुटुंबियांच्या घराची गरज भाज भागविण्यासाठी खास निधीची तरतूद करण्यात आली आहे. केंद्र सरकारने पुढील पाच वर्षासाठी दोन पॉईंट दोन लाख कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. स्वस्त व्याजदरासाठी सबसिडी देण्याचा प्रस्ताव पण यामध्ये आहे. दहा लाखांचे कर्ज जे विद्यार्थी कोणत्याही सरकारी योजनांचा फायदा घेत नसतील त्यांना देशांतर्गत शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षणासाठी दहा लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हे कर्ज तीन टक्के व्याजदरावर देण्यात येईल. या अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी एकूण रक्कम तीन टक्के व्याजदराने कर्ज देण्यात येईल. ई व्हाउचरच्या रूपाने थेट ही रक्कम देण्यात येणार आहे. उत्पादन क्षेत्रात नवीन नोकऱ्या देशांतर्गत उत्पादन उत्पादन क्षेत्रात नवीन नोकऱ्या वाढविण्यावर भर देणार येणार आहे देण्यात येणार आहे. जवळपास तीस लाख नोकऱ्या या क्षेत्रातून निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना, उमेदवारांना औद्योगिक प्रशिक्षण, कौशल्य विकास म्हणजेच स्किल इंडिया डेव्हलपमेंट कार्यक्रमांतर्गत ट्रेनिंग देण्यात येईल. या क्षेत्रातील प्रशिक्षण संस्थांना पण अद्ययावत करण्यावर भर देण्यात येणार आहे, त्यांचा फोकस असणार आहे. त्यामध्ये बजेटमध्ये ज्यांचा पगार एक लाख रुपयांपेक्षा कमी असेल त्यांना तीन हजार रुपयांची मदत देण्यात येणार आहे. सरकार त्यांना मदत देणार आहे. ई पी एफ ओ अंतर्गत नोंदणी करणाऱ्या तरुणांना ही मदत जाहीर करण्यात आली आहे. आता टॅक्स स्लॅबमध्ये झालेला बदल पाहूयात. सरकारने नवीन कर प्रणालीत टॅक्स स्लॅबमध्ये बदल केला आहे. आता नवीन टॅक्स स्लॅबमध्ये तीन लाख रुपयापर्यंतच्या उत्पादनावर कोणताही शुल्क द्यावा लागणार नाही, तर आता तीन ते सात लाख रुपयांच्या उत्पन्नावर पाच टक्के टॅक्स द्यावा लागेल. पूर्वी हा टॅक्स स्लॅब तीन ते सहा लाख रुपये असा होता. आता केंद्र सरकारने सहा ते नऊ लाख रुपयांचा आयकर टॅक्स स्लॅब सात ते दहा लाख रुपयेपर्यंत ठे केला आहे. त्यावर दहा टक्के टॅक्स मोजावा लागेल. तर दहा ते बारा लाख रुपयांच्या उत्पन्नावर पंधरा टक्के, बारा ते पंधरा लाख रुपयांच्या मिळकतीवर वीस टक्के, तर पंधरा ला लाख रुपयांहून अधिक उत्पन्न असणाऱ्यांना तीस टक्के टॅक्स देण्या द्यावा लागणार आहे. तर या बजेटवरून एकंदरीत असे दिसून येते की महाराष्ट्रावरती थोडासा अन्याय झालेला आहे या बजेटमधून. सर्वांना अपेक्षा होती की थोडे या बजेटमधून काहीतरी तोडगा निघेल, जेणेकरून जे सामान्य लोक आहेत, जे गरीब लोक आहेत त्यांची आर्थिक गुणवत्ता सुधारण्यासाठी काहीतरी हालचाली पाहायला मिळतील. परंतु या बजेटमधून असे काही नवीन आपल्याला नाही पाहायला मिळाले. जे दरवर्षी दरवेळेला जे बजेट आपल्याला पाहायला मिळते त्याच प्रकारचे बजेट यावेळी देखील पाहायला मिळाले आहे. यामध्ये असे काही नाही की एकदम नेक्स्ट लेवलची कोणती गोष्ट केली आहे किंवा ज्यांचा सामान्यांना काहीतरी फायदा यातून मिळेल. या उलट असे दिसून येते की टॅक्स प्रणाली जी आहे ती असे दिसते की जे जेवढे आपण उत्पन्न वाढेल, म्हणजे ज्यांची नोकरी किंवा ज्यांचा पगार थोडा जास्त असेल तर त्यांना टॅक्स हा जास्त पे करावा लागणार आहे. ही पूर् पूर्वीसारखीच टॅक्स प्रणाली आहे. यामध्ये नवीन असे काही मला तरी काही यात आढळून आले नाही. मी काही अर्थतज्ञ नाही, परंतु आपण जर अर्थतज्ञांची कोणतीही न्यूज चॅनलवरती बघितलात अर्थतज्ञांचं काय मत आहे यावरती, तर यावरती तुम्हाला डिटेलमध्ये दिसून येईल. तर शेतीसाठी जी बियाणं असतात तर त्या बियाणं तयार करण्यावर देखील यावेळी भर देण्यात आला आहे या बजेटमध्ये.
तर आपली काही यावरती मत असेल, या बजेटवरती आपले काही आपल्याला काही सांगायचं असेल तर कमेंट सेक्शन हा आपल्यासाठी खुला आहे. आपण कमेंट सेक्शनमध्ये या बजेटबद्दल आपली जी काही भावना आहे ती नक्की व्यक्त करू शकता. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी SANDESHKAREVIEW चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळी अशाच काहीतरी माहितीपूर्वक व्हिडिओबाबत जाणून घेण्यासाठी. तर नमस्ते.